नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बारावीच्या इयत्तेमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता आपण मानसशास्त्राचं स्वाध्याय पाहत आहोत. मी ऑलरेडी टीचिंग देखील केलेलं आहे, टीचिंगचे व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मला काही कमेंट्स आल्या आणि त्या कमेंट्सवरून मी हे स्वाध्याय तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर व्हिडिओचे पार्ट दोन होतील पहा. या ठिकाणी पार्ट वन आहे माझ्यापाशी. तर पार्ट वन पाहूयात आपण. जे काही स्वाध्याय आहे, प्रश्न उत्तर आहे, हे पहिल्याच धड्याचं आहे पहा, नवीन सिलेबसचं आहे, हेही लक्षात ठेवा. ओके, तर आता आपण जाऊयात. तर या ठिकाणी प्रश्न पहिला तुम्ही पान नंबर अकरावरती येऊ शकता पुस्तकाच्या. तर प्रश्न पहिला आहे, खालील विधान योग्य पर्याय निवडून पूर्ण करा. त्याच्यातील पहिला, तर अठराशे एकोणऐंशीपर्यंत मानसशास्त्र हे टिंबटिंबची शाखा म्हणून अस्तित्वात होते. खाली ऑप्शन दिले ते निवडायचे आहेत तुम्हाला. तर तत्त्वज्ञानाची शाखा ही होती. तर त्यानंतर दुसरा आहे मानसशास्त्र हे सामाजिक शास्त्र आहे. हे तुम्ही वाचलं असेलच, अकरावीला देखील पहिल्या चॅप्टरमध्ये हे सर्व सांगितलेलं आहे तुम्हाला. त्यानंतर सिगमंड फ्राईड यांचा मनोविश्लेषणाचे जनक मानले जातात. हे तुम्ही चॅप्टर चांगल्या प्रकारे वाचलं असेल तर तुम्हाला हे ऑब्जेक्टिव्ह लक्षात येतील पहा. ओके, तर तुम्ही नोट करून घेऊ शकता. पुढे जाऊयात. ओके, तर दुसरा योग्य जोड्या जुळवा. या ठिकाणी मी फक्त ऑलरेडी उत्तर लिहिलेलं आहे, कारण या ठिकाणी जोड्या मी न जुळवल्यामुळे जे काही एकचं उत्तर रचनावाद ई आहे, ई म्हणजे विल्यम वुंट यांचं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने पाहू शकता. ओके, तर कार्यवाद ड आहे दुसरा, ड मधील विल्यम जेम्स आणि तिसरा वर्तनवाद अ म्हणजे जॉन वॅटसन आहेत. त्यानंतर चार बौद्धिकवाद याचं क आहे अल्रिक नेसर. ओके, तुम्ही टिक करून घेतला असेलच. प्रश्न तिसरा पाहूयात, पुढील विधाने चूक की बरोबर ते सांगा. आता त्याच्यातील पहिला आहे मानसशास्त्र म्हणजे मानसिक प्रक्रियांचा अभ्यास करणारे शास्त्र होय, हे विधान बरोबर आहे. त्यानंतर दुसरा, तुम्हाला हा उदाहरण लिहित असताना काही वेळेस कन्फ्यूज होईल क होईल कारण व्याख्याप्रमाणे त्या ठिकाणी शारीरिक शास्त्राचा देखील अभ्यास त्या ठिकाणी केलेला आहे पहा. तर या ठिकाणी मानसशास्त्र म्हणजे थोडक्यात तुम्ही असं मानसिक प्रक्रियांचा अभ्यास हे देखील लक्षात ठेवू शकता. त्यानंतर दुसरा आहे वृत्तेतिहास पद्धत ही चिकित्सा मानसशास्त्राद्वारे सातत्याने उपयोगात आणली जाते, हे देखील बरोबर आहे. त्यानंतर उपयोगकर्ता ही अशी व्यक्ती होय जिच्यावर प्रयोग केले जाते, हे चुकीचं आहे. पुढे आपण प्रश्न पाचवामध्ये याबाबत सविस्तर चर्चा करूयात. ओके, तर चला प्रश्न चौथाकडे जाऊयात. पुढील प्रश्नांचे एका वाक्यात उत्तरे लिहा. तर पहिला आहे, मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा कोणत्या वर्षी सुरू झाली? या ठिकाणी फक्त वर्ष विचारलं आहे, एका वाक्यात आहे, त्यामुळे मी तुम्ही मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा अठराशे एकोणनव्वद या वर्षी सुरू झाली असं लिहू शकता. ओके, तर अमेरिकन मानसशास्त्राचा जनक कोण कोण या ठिकाणी आहे विल्यम जेम्स. त्यानंतर प्रयोगकर्ता कोणास म्हणतात? आता मगाशीचा जो काही प्रश्न होता पहा, प्रयोगकर्ता ही अशी व्यक्ती होय जिच्यावर प्रयोग केले जाते, हे चुकीबरोबरमध्ये तो विधान चूक होता. तर प्रयोग प्रयोग करताना कोणास म्हणतात? तर खाली या ठिकाणी दिलं आहे प्रयोग करणारी व्यक्ती. उदाहरणार्थ तुम्ही मानसशास्त्र शिक्षक, आता प्रयोग करणे हे तुम्ही मला वाटतं तुमच्या शालेय जीवनात देखील झालेलं आहे आणि तुम्ही जर सायन्सचे विद्यार्थी असाल तर त्यामध्ये देखील प्रयोग तुम्ही ऐकलेले आहेत, त्याबद्दल जास्त माहिती आहे तुम्हाला. तर पुढे जाऊयात आपण. प्रश्न पाचवा, पुढील संज्ञा स्पष्ट करा. या ठिकाणी पडताळा जो काही आहे त्या त्याच्याबद्दल माहिती लिहायची, सॉरी त्याचा जी काही संज्ञा आहे ती स्पष्ट करायची आहे. पण तर या ठिकाणी दिल मी लिहिले दिलेल्या परिस्थितीत शास्त्रीय माहितीचा कोणत्याही काळात व कोणत्याही ठिकाणी प्रचिती घेता येणे म्हणजे पडताळा होय. तर अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकता. त्यानंतर पुढील आहे सहसंबंध गुणक. याचं उत्तर आहे दोन चलामधील संबंध मोजण्यासाठी वापरण्यात येणारे संख्याशास्त्रीय पद्धत म्हणजे सहसंबंध होय. दोन चलामधील प्रमाण सहसंबंध गुणांकाद्वारे मोजले जाते. सहसंबंध गुणांकाचे मूल्य minus one point zero zero ते प्लस वन म्हणजे वन पॉईंट झिरो झिरो या दरम्यान असते. यात सहसंबंध गुणक असे म्हणतात. तुमच्या पुस्तकात दिलेलं आहे ऑलरेडी. तर अशा प्रकारे तुम्ही हा पार्ट वन आहे. पार्ट वनमध्ये मी पाच क्वेश्चन डिस्कस केले. त्यानंतर पार्ट टूमध्ये लगेच मी अपलोड करेन. पार्ट टूमध्ये सहा सात आठ या तिन्ही प्रश्नांचे उत्तर असतील. त्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, तुमचे जे काही कमेंट्स असतील ते लिहा आणि त्यानंतर आपण तुमचे काही कमेंट्सद्वारे व्हिडिओ बनवत जाऊ. ओके, तर त्यानंतर आता मी इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत.